जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं KR Marathi academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 25 सप्टेंबर. आजच्या दिवशीचे जे काही महत्त्वाचे करंट अफेअरचे टॉप प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी काल विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहू. काय होता कालचा प्रश्न? 1 डिसेंबर 2024 ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत G20 राष्ट्राध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, दक्षिण आफ्रिका. आता दक्षिण आफ्रिकेबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. दक्षिण आफ्रिका राजधानी आहेत प्रिटोरिया, केपटाऊन आणि ब्लोमफॉन्टेन, म्हणजे दक्षिण आफ्रिकेला 3 राजधानी आहेत. चलन कोणतं आहे? तर दक्षिण आफ्रिकन रँड हे त्यांचं चलन आहे. तर ते 11 अधिकृत भाषा आहेत, त्यापैकी मुख्य म्हणजे इंग्रजी, झुलू, आफ्रिकान्स आणि खोसा इत्यादी. सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत सिरिल रामाफोसा. आजच्या या व्हिडिओमध्ये टोटल 5 प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. प्रश्न पहिला, त्रिशा ठोसरने बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट हा सन्मान कोणत्या क्रमांकाच्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यामध्ये जिंकला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 71वा. त्रिशा ठोसर कोण आहेत? तर त्यांचं पूर्ण नाव आहे त्रिशा विवेक ठोसर. त्यांचं वय आहे 4 वर्ष. चित्रपट नाळ 2 61वा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत मिळालेल्या बेस्ट चाइल्ड आर्टिस्टमध्ये सगळ्यात लहान चाइल्ड आर्टिस्ट म्हणून यांची नोंद झाली आहे. प्रश्न दुसरा, 2025च्या 13 जानेवारी रोजी जम्मू काश्मीरमध्ये सोनामार्ग टनेलचे उद्घाटन कोणत्या नेत्यांनी केले? तर ऑप्शन ए नरेंद्र मोदी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नरेंद्र मोदी यांनी 13 जानेवारी 2025मध्ये जम्मू काश्मीरमध्ये सोनामार्ग टनेलचे उद्घाटन केले. तिसरा प्रश्न आहे, 9 मार्च 2025 भारताने कोणती आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा जिंकली? तर option A ICC champion trophy हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. चौथा प्रश्न आहे, 2025च्या जून महिन्यात भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 55व्या मौद्रिक धोरण समितीच्या बैठकीत रेपो दर किती मूलभूत बिंदूंनी कमी करण्यात आला? ऑप्शन ए 50 बिंदू हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पूर्वी रेपो रेट किती होता? तर 60% होता. त्यानंतर 50 बिंदूंनी कमी करून सध्याचा रेपो रेट 5.50 इतका आहे, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.
आणि शेवटचा व लास्ट प्रश्न आहे, 11 जुलै 2025 रोजी युनेस्कोने भारतातील कोणत्या ऐतिहासिक स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले? तर ऑप्शन सी, मराठा सैन्याचे लष्करी परिसर, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील जे काही गड किल्ले आहेत, जे काही लष्करी परिसर आहेत, यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे. ही आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे. तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न आहे, 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. उत्तर बरोबर येऊ दे अथवा चुकीचे येऊ दे, तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर आहे की चूक हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येऊन नक्की पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी डेली घेऊन येत जाईन. धन्यवाद.